वेगवेगळ्या रंगाचे मासे, वेगवेगळी कासवे, चापेटदार मारुती. इथले गार्डन तर अप्रतिम आहे. नसरापूरमधून आतमध्ये गेलो असता प्रथमच आपल्याला बनेश्वरची कमान लागते. या कमानीतून आपण आतमध्ये गेलो असता लगेच आपल्याला दुसरीही कमान लागते. तर मित्रांनो, जय शिवराय. मी भावेश पवार, आपण बघत आहोत hindkhor mawala हा चॅनल. तर आत्ता आपण बनेश्वराच्या मंदिरापाशी आलो आहोत. इथलं वातावरण खूप शांत आणि मनमोहक आहे. तर चला आपण मंदिराचं दृश्य बघूया. आता इथे पुढे जाऊन गाडी लावूया. उजव्या बाजूला आपल्याला बाग बघायला भेटते आणि सरळ पुढे गेलो असता आपल्याला बनेश्वराचं मंदिरही बघायला भेटतं. आता आपण बनेश्वराच्या मुख्यद्वारातून आतमध्ये जाऊया. मुख्यद्वारातून आतमध्ये गेलो असता आपल्याला काही वेळातच एक छान असं तलाव बघायला भेटतं. हे बघता तुम्ही बघू शकता. आता ह्या तलावामध्ये खूप सुंदर असे रंगबेरंगी मासे आपल्याला बघायला भेटतात. हे दृश्य खूप मनमोहक आहे, आपण बघू शकतो. इथून थोडं पुढं गेलो असता आपल्याला इथे एक गोमुख आणि एक नंदीही बघायला भेटतो. कासवे तर तुम्ही बघितलीच आहेत, खूप सुंदर अशी कासवे आहेत. चला तर मग आपण इथून दर्शन घेऊन आपण शिवपिंडीचं दर्शन घेऊया. तर मंदिरात जाऊया, बघू. हे बघा, तुम्ही बघू शकता मंदिराचं वातावरण खूप शांत आणि मनमोहक आहे. इथून आपण दर्शन घेऊया मंदिरातून. हे बघा, चला तर मग आता दर्शन झाले आहे. आता आपण चपेटदार मारुती इथे दर्शन घेऊया. चला तर मग दर्शन घेतलं आहे. आता आपला ब्लॉग संपूया. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. जय शिवराय मित्रांनो.